नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 2025 जेजुरी नगरपालिका निवडणूक, सोन्याची जेजुरी, खंडोबाची जेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या गावामध्ये निवडणुकीची धामधूम शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. 2 डिसेंबरला मतदान आहे. भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे गट या महायुतीतील 3 पक्षांच्या मध्येच या ठिकाणी लढत आहे. खरी लढत कमळ आणि घड्याळामध्ये आहे. प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आपण जेजुरीची काय परिस्थिती आहे, आपण कार्यकर्ते. नमस्कार.
नमस्कार, मी सदानंद बाळकृष्ण बारभाई.
तुम्ही प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक 5 ब मधून मी भाजप पक्षाकडून उमेदवारी करता उभा आहे.
5 ब कुठून कुठपर्यंत आहे?
5 ब साधारणतः नंदी चौक ते आनंदनगरचा कॉर्नर, तेथून सरकारी दवाखाना, विठ्ठल मंदिर, त्यापासून आतमध्ये सातभाई आळी आणि तिथून आल्यानंतर खोमणे आळीपासून ते घोरपडेवाडा ते सोनवण्यांचा वाड्याच्या बॅकसाईडनी पुन्हा नंदी चौकाकडे.
म्हणजे जेजुरीचा पायथ्यापाशीच सगळं भाग.
जेजुरीचा पायथा मंदिराच्या जवळ.
आता तुमच्या प्रभागात म्हणजे संपूर्ण सोमवती असेल, दर्शनासाठी येणारे भाविक असतील, रविवार असेल, लाखो भाविक या ठिकाणी येतात. नेमक्या तुमच्या परिसरामध्ये काय सुविधा दिल्या पाहिजेत?
आता तसं पाहिलं तर हा प्रभागाचं आत्ता मी वर्णन केलं की हा प्रभाग एकतर मंदिराच्या जवळ आहे. जवळ म्हणण्यापेक्षा पहिली पायरीच आमच्या प्रभागापासून सुरू होती. त्या प्रभागाला नंदी चौक हे नाव आहे आणि या मंदिर परिसरामध्ये जास्तीत जास्त संख्या आहे गुरव पुजारी वर्गाची, ज्यामध्ये बारभाईंची संख्या सगळ्यात जास्त आहे आणि मोरे म्हणजे ते गडशी समाजाचे आहेत पण पुजारी वर्गामध्ये. याच्यामुळे काय होतं की कुलधर्म कुलाचार करायला जो भाविक भक्त येतो तो या पुजारी वर्गाकडे येतो. म्हणजे अर्थातच गावामधली जी गर्दी ज्याप्रमाणे आहे किंवा मंदिराची जी गर्दी आहे त्याचप्रमाणे आमच्या प्रभागात सगळ्यात जास्त गर्दी भाविकांची असते.
कोणत्या सुविधा आता त्या ठिकाणी एवढे अरुंद रस्ते आहेत, मग प्रवाशांसाठी, भाविकांसाठी, भक्तांसाठी भविष्यात काय करता येईल?
आता हा तसं पाहिलं तर ह्या भागातले रस्ते खूपच अरुंद आहेत.
भाविकांना येण्याचा जाण्याचा, त्यांच्या गाड्या लावण्याचा हा त्रास होत आहे, ही वास्तविक आहे. मागील काळामध्ये रस्ते झालेले आहेत, पण ते रुंद रस्ते करण्याचा विचार तितकासा झालेला नाही. त्याचं कारण आता सांगू शकत नाही आहे. परंतु तिथले रस्ते जर रुंद झाले, ज्याप्रमाणे जुन्या जेजुरीच्या अंतर्गत रस्ते जे मोठे झाले आणि तिथला भाग जो गेल्या काही वर्षामध्ये डेव्हलप झाला, म्हणजे जितक्या प्रगतिशील फास्टमध्ये जे झालं ते इथं व्हायला हवं होतं, पण ते झालं नाही आहे. रस्त्याची तिथं कामं चांगली झालेली आहेत, ड्रेनेजची कामं चांगली झालेली आहेत, ती ह्या काळामध्ये अधिक आधुनिक पद्धतीने आम्ही चांगला करण्याचा प्रयत्न करू, रस्ता रुंदीकरण करू. तेथील रहिवाशांना संपूर्ण जे आम्ही जे त्या 5 नंबर प्रभागामध्ये जे संपूर्ण रहिवासी राहतात, बाराबाई परिवार असतील, मोरे परिवार असतील, विरकर असतील, विसापुरे असतील किंवा मग त्या लाईनमधील जे सगळे, ह्यांना विश्वासामध्ये घेऊन ह्यांना पुढच्या उन्नतीचं सांगून किंवा डेव्हलपमेंट प्लॅन जो काय आहे की या रस्ता रुंद केल्यामुळे जे आजचं विकासाचं प्रमाण आहे, जे आजचं उत्पन्नाचं प्रमाण आहे ते कसं आपण वाढवू शकतो हे दाखवून देऊन नंतरच आम्ही रस्ता रुंदीकरण करू. त्यामध्ये दोन्ही साईडला लाईटच्या व्यवस्था करू, अंतर्गत लाईट करू, ड्रेनेज आणि गटारे ह्याची पूर्णपणे स्वतंत्र व्यवस्था असेल की जेणेकरून एकदा हा रोड केल्यानंतर पुढील 25-30 वर्षामध्ये ह्या सुविधा किंवा ह्या गोष्टीकडे बघायची गरज लागणार नाही. जेणेकरून आपण ह्या गोष्टीकडे जे लक्ष लागतं सारखं किंवा करावा लागतो विचार, त्या गोष्टीपेक्षा आपण आधुनिक दुसरा कोणतातरी विचार करू शकतो.
बारभाई, शेगावला तुम्ही गेला होता का?
हो, गेलेलो आहे.
शेगावला अतिशय मोठ्या गार्डन्स तयार केलेले आहेत देवस्थान ट्रस्टनी, अतिशय मोठ्या धर्मशाळा केलेल्या आहेत, गरम पाण्याची सोय, राहायची सोय आणि कमी खर्चात सोय केलेली आहे. विशेषतः ST stand, railway स्टेशनपासून मोफत बसेस ठेवल्या आहेत देवस्थान ट्रस्टने. अशा प्रकारची सुविधा केलेल्या आहेत.
बरोबर.
आणि भक्तांना गेल्यानंतर तिथं खऱ्या अर्थानं स्वच्छतेचा त्या ठिकाणी जाणीव होते आणि एक शांत मन जे आहे, भक्तीचं मन जे आहे ते त्या ठिकाणी आपोआपच तयार होतं. इथं सुद्धा 18 पगड जातीचे लोक येतात, देशातून राज्यातून खंडोबाचे भक्त येतात, त्यांच्यासाठी अशा सुविधा आत्तापर्यंत का झाल्या नाहीत? आता खरं तर बारभाईंच्या हातात 30 वर्ष राज्य होतं, दिलीपदादा बारभाईंच्या हातात, तर मग काय कशामुळे नाही झाले?
नाही, आता हा जो उल्लेख केलेला आहे की गजानन महाराजांचं जे शेगाव आहे तिथली स्वच्छता ही कमालीची आहे, त्याबद्दल वाद नाही आहे. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की खंडोबा हे कुलदैवत आहे. कुलदैवत म्हणजे काय, तर येथे पूजा अर्चा केली जाते, येथे तुमचं नवीन लग्न झाल्यानंतर तुमच्या संसाराची सुरुवात होते, इथे जागरण गोंधळ केलं जातं, इथं भंडाराची उधळण केली जाते. ह्या वास्तव गोष्टींचा विचार करता यामध्ये येणारा जो भाविक आहे, जसं जेजुरी आमचं गाव हे 18 पगड जातीचं, 12 बलुतेदारांचं आहे, एक कुठल्याही विशिष्ट एका जातीचं नाही, तसं हा खंडोबा देव हा लोकदेव आहे, बहुजनांचा देव आहे. त्यामुळे इथं येणारा जे भाविक आहे हे कुठल्याही आपण म्हणतो की श्रीमंत वर्गातलं नाही आहे, एकदम गरीब वर्गामधले धनगर असतील किंवा मग सगळ्या महाराष्ट्रामधून येणारा हा गरीब वर्ग आहे.
आमचा मराठा समाज लग्न झाल्यानंतर नवरा बायको दोघं येतात इथं आवर्जून, त्याशिवाय पुढचा कुठलाच विधी होत नाही.
मग हे सांगतो की महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणतोय मी, मी विशिष्ट जातीचं म्हणत नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. त्यामुळे काय होतंय की जेजुरीला आल्यानंतर तुम्हाला लग्न झाल्यानंतर तुमच्या संसाराची सुरुवात तुम्हाला जेजुरीला आल्याशिवाय तुमची होत नाहीये, कारण हे कुलदैवत मानलं जातं. मग ह्या कुलदैवताचे जे विधी असतात, जागरण गोंधळ असेल, अभिषेक असेल, ह्यासाठी इथं भक्तांना यावं लागतं, इथं भंडाराची उधळण करावी लागते. आणि येणारा सामान्य भाविक आहे, ठीक आहे, आत्ताचा काळ आधुनिक झालेला आहे, त्यामुळे आत्ताच्या आधुनिक काळानुसार आम्ही येथून पुढे जर आमच्या हातात सत्ता आली, भाजप खूप मोठा पक्ष आहे, भाजपचं विजन खूप चांगलं आहे, मागे कोणी काय केलं किंवा कोणी नाही केलं हे आता आम्हाला सांगायचं नाहीये. आम्हाला जर जेजुरीकरांनी न्याय दिला तर नक्की तुम्ही जे सांगताय गजानन महाराजांच्या मंदिराप्रमाणे येथे खंडोबाचं मंदिर, खंडोबाचा परिसर आम्ही तितका स्वच्छ आणि तितका चांगला नीटनेटका करायचा 100% प्रयत्न करू.
आता इथं चिंचेची बाग होती पूर्वी, कुलाचार कुलासाठी विशेषतः जागरण गोंधळासाठी त्या ठिकाणी उत्तम परिसर होता. पण आता ती जागा कोणी घेतली, तिथं पार्किंगसाठी सुद्धा पैसे घेतले जातात, बाकीचे तिथं त्या ठिकाणी अडचण निर्माण झालेली आहेत. मग जेजुरीकरांनी याकडे का दुर्लक्ष केले?
आता काय तसं पाहिलं तर मी बारभाई कुटुंबातून आहे, मी पुजारी आहे. राजकारणाचा तसा माझा संबंध, माझ्या घराशी संबंध काही नाही आहे. भाजप पक्षाने मला संधी दिलेली. भाजप पक्षाने आज जर विचार केला तर सामान्य घरातून सगळे नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे त्या त्या पदापर्यंत पोहोचलेत. आणि हे सामान्य लोक तिथं गेल्यानंतर खऱ्या अर्थाने बाकीच्या भाविकांची किंवा इतर काही अडचणीत ह्या तिथपर्यंत पोहोचू शकतात. जर मी नगरसेवक झालो तर नक्कीच तुम्ही जे सांगताय त्याचा उलगडा मी करू शकेल.
आता तुमच्या प्रभागातून कोण कोण उभे आहेत आणि तुम्ही मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
आता माझ्या प्रभागामध्ये समोर दोन अजून उमेदवार आहेत, त्यामध्ये
भारतीय जनता पक्षाचा कोण?
भारतीय जनता पक्षाच्या माझ्यासोबत आहेत रवींद्र कोशे यांच्या मिसेस वर्षा रवींद्र कोशे. आम्ही दोघे मिळून भारतीय जनता पार्टीचं उमेदवार म्हणून तिथे काम करत आहेत.
आणि नगराध्यक्ष पदाचे
नगराध्यक्षाला सचिन सोनवणे म्हणून हा एक अतिशय चांगला चेहरा दिलेला आहे.
मतदारांना, तुमच्या प्रभागातील मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
माझ्या प्रभागातील मतदारांना मी सांगू इच्छितो की ज्या आत्ता आपण समस्या चर्चा केल्या त्या समस्या तर पूर्ण होणार आहे, पण यामध्ये सगळ्यात जास्त जो आमच्या प्रभागातील प्रश्न आहे की या प्रभागातील सगळ्यात जास्त संख्या जी आहे ती बारबाई समाजाची आहे, म्हणजे पुजारी वर्गाची. तर आमचा पुजारी वर्गाचा हा संबंध थेट मंदिराशी आहे. पिढ्यानपिढ्या आमचा हा व्यवसाय चालत आलेला आहे. तर मंदिराचे जे काही प्रॉब्लेम असतील, मंदिरामध्ये आत्ता सध्या अभिषेक आमच्या आतमध्ये होत नाहीत, पूजा होत नाहीत. तर ह्या पूजा अर्चा चालू करण्याचा सगळ्यात पहिला मी हट्ट धरेल नगरसेवक झाल्यानंतर आणि त्या पूर्ण करेल. आणि असे शब्द मला दिले गेलेले आहेत. काय असतं, पूर्ण होण्याआधी म्हणलं गेलं तर ते योग्य वाटत नाही. जे त्या पदावरती आल्यानंतर ते पूर्ण करून दाखवणं हे माझं मत आहे.
पाद्यपूजा म्हणजे काय नेमकं, कसं असतं?
आपण मगाशी चर्चा केल्यानुसार कुलधर्म कुलाचारासाठी जे भाविक येतात, पूर्वी मंदिरामध्ये शिवलिंगावरती म्हणजे शंकर पार्वतीचा अवतार, खंडोबाचा अवतार आहे हा शंकरांनी घेतलेला, तर त्या शिवलिंगावरती दही दुधाची पूजा घातली जायची. त्या कुलधर्म कुलाचारामधला हा सगळ्यात पहिला तुमचा घटक आहे. तर त्या पहिल्या पूजा त्रिकाळाच्या व्यतिरिक्त पायावरती नेहमी 24 तास चालायच्या, म्हणजे मंदिर चालू असताना, पण काही कारणास्तव त्या बंद केल्या. त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं राजकारण झालं. आता ते राजकारण आम्ही भाजपाच्या साह्याने, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या साह्याने, माझ्यासोबतचे जे जेजुरीतले सगळे कार्यकर्ते आहेत, आमचे मंडलाध्यक्ष पेशवे साहेब आहेत, माझे आत्ता सर्वात मोठा जो सपोर्ट आम्हाला केलेला आहे ते आमचे माननीय आमदार चेअरमन जगताप साहेब आहेत आणि आमचे माझे आदरणीय किंवा गुरुवारी आपण जे म्हणतो गणेशजी बिडकर आहेत, यांच्या माध्यमातून ही समस्या किंवा हे जे काय आहे हे आम्ही तुर्तास पूर्ण करू. आणि एक बोलू इच्छितो की हा जो मुद्दा आहे, हा मुद्दा लावून धरलेला आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमदार महेशदादा लांडगे, आणि लवकरच तो पूर्ण करतील त्याबाबत त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि आम्हाला खात्री आहे त्यांनी मागील सुद्धा एक मुद्दा आमच्या संदर्भात जो आहे तो पूर्ण करून दाखवलेला आहे आणि हाही मुद्दा ते तितक्याच वेगाने किंवा तितक्याच प्रयत्नाने ह्या सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत राहून पूर्ण करतील.
अशा प्रकारे जेजुरी शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल, राज्यातून देशातून येणाऱ्या भाविकांचे जर प्रश्न सोडवायचे असतील, खरं तर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान जेजुरी आहे, खंडोबा आहे आणि अनेक वर्षानुवर्षे या परिसरामध्ये लोक दर्शनासाठी येतात. अहिल्याबाई होळकरांनी जे या परिसरामध्ये सुशोभीकरण केलं, मजबूतीकरण केलं, सोयीसुविधा दिला, त्यानंतरच्या काळात मात्र याकडं शासनानं पाहिजे तसं लक्ष दिलेलं दिसत नाही. सासवड जेजुरी शहरामध्ये असणारे पाण्याचे तलाव, गडाची बांधणी, गडतट बांधणी, यानंतरच्या काळात आता सध्या काही कामं चालू आहेत. गडावर सध्या काय काम चालू आहे?
आता आपण पाहतो की तुम्ही आता बोलल्याप्रमाणे की अहिल्याबाई होळकरांनी जो जीर्णोद्धार केला, साधारणतः त्याला 300 ते 350 वर्ष पूर्ण झाले. त्यानंतर आजपर्यंत किंवा आपण असं म्हणू की 1947 नंतर जी जी सरकार आली त्यास कोणत्याही सरकारने जेजुरीसाठी इतका मोठा निधी दिलेला नाही. 349.45 कोटी रुपये एवढा भरघोस निधी इथं कोणत्याही भाजपचं सरकार नसताना भाजपने हा निधी, देवेंद्र देवाभाऊनी आम्हाला हा निधी दिला.
कोणतीही अपेक्षा केली नाही. त्यांनी फक्त एकच बघितलं की मंदिरं टिकली पाहिजेत. त्यांनी पाहिलं की मंदिराची जी अवस्था आहे ती अजून पुढचे काही वर्ष, आपण म्हणू 100-200 वर्ष अजून ती टिकली पाहिजेत. त्यासाठी त्यांनी हा निधी इथं पाठवला. गडाची डागडुजी असेल, जीर्णोद्धार असेल, ह्या सगळ्या कामांचा आज आम्ही स्वतः साक्षीदार आहोत, हे आम्ही पाहत आहोत. हे काम सगळ्यात मोठं झालेलं आहे माझ्यासाठी.
खरं तर 4 वेळा मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री, राज्याचे 6 वेळा उपमुख्यमंत्री, अशा प्रकारची सत्ता या बारामती लोकसभा मतदारसंघात आहे. पुरंदरचं सातत्यानं बारामतीकडे नेतृत्व दिलेलं आहे, परंतु त्यांनी या गडकोटासाठी, खंडोबासाठी काहीही केलेलं नाही. भारतीय जनता पक्षाने मात्र, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मात्र या गडाचा, या देवाचा, या भाविकांचा विचार करून मोठी रक्कम जेजुरीला दिलेली आहे. अशा प्रकारचा दावा भारतीय जनता पक्षाने जेजुरीत केला असून मतदारांना कसं मतदान करण्याला तुम्ही आवाहन करता?
आता आपण बोलल्याप्रमाणे आपण 349.45 कोटी रुपयाचा एवढा मोठा निधी आपल्याला दिलेला आहे. आपण एक साधं उदाहरण घेऊ की आपण जेव्हा आपल्या घरामधून एखाद्याच्या घरातून काहीतरी आणतो, म्हणजे पूर्वीची जी परंपरा जर आपण पाहिली की एखाद्याच्या घरातून आपल्याला जर पीठ आणलं तर आपण ते रिकामं भांडं परत देत नाही, त्यामध्ये काहीतरी घालतो. मग आज जर भाजप सरकारने माझ्या जेजुरीकरता, माझ्या जेजुरीच्या लोकांकरता खूप मोठा विचार करून 349 कोटी रुपयांचा निधी एवढं मोठं भांड्यामध्ये जे आम्हाला दान दिलेले आहे ते आम्ही भांडं रिकामं का पाठवायचं, हा विचार मी तर करतोयच, पण माझ्या जेजुरीकरांनी, माझ्या समाजाने, सर्वांनी हा विचार करावा की हे भांडं आपण रिकामं पाठवायचं कसं, तर ह्या भांड्यामध्ये द्यायचं काय. आपल्याला काही त्यांनी अपेक्षा पैशाची केलेली नाही, आपल्याकडनं फक्त एकच अपेक्षा केलेली की तुम्ही फक्त येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो आमदार, जो निवडणुकीला उभा असलेला उमेदवार दिलेला आहे त्याच्या समोर जे असणारं कमळाचं बटन आहे ते दाबा. ते दाबल्यानंतर ते जे विजयी उमेदवार होतील, कोणी असू, चेहरा बघू नका, त्यांचं नाव बघू नका, तुम्ही फक्त एकच बघा, त्याचं कमळ बघा. का तर आपल्याला ते भांडं रिकामं न करता त्यात कमळाचं बटन दाबून आपल्याला पाठवायचं आहे.
धन्यवाद.